नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांनो, बफर स्टॉकमधील कांदा बाजारात येणार का? सर्वात मोठी बातमी समोर येते. काय आहे संपूर्ण बातमी पाहण्यापूर्वी आपला शेतकरी राजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकमध्ये कांद्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची चिन्ह आहेत, कारण नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव काहीसे वधारताच आता नाफेड आणि एन सी सी एफनं खरेदी केलेल्या बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू आहेत. बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आल्यास दर कोसळण्याची भीती आहे. पाहूया एक रिपोर्ट. कांदा नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. नुकताच कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी पस्तीसशे ते अडतीसशे रुपयांचा भाव मिळू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये काहीसं समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र शेतकऱ्यांच्या या आनंदावर पुन्हा एकदा विरजण पडण्याची चिन्ह आहेत, कारण कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्राकडून नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत खरेदी करण्यात आलेला बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू आहेत. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत यावर्षी बफर स्टॉकसाठी पाच लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं. त्यापैकी खरेदी करून साठवून ठेवलेला बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र यामुळे दर कोसळून शेतकरी आणि ग्राहक दोघांनाही फटका बसणार असल्याची भीती व्यक्त होतीये. सध्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा शिल्लक असून शेतकरी त्याची टप्प्याटप्प्यानं विक्री करतायत. त्यामुळे शेतकऱ्याकडे मुबलक कांदा शिल्लक असताना बफर स्टॉक बाजारात उतरवण्याची घाई का, असा सवाल कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं केलाय. कांद्याचा बफर स्टॉक बाजारात आणण्याच्या पार्श्वभूमीवर तीन दिवसांपूर्वी नाफेडच्या व्यवस्थापकीय संचालकांनी नाशिक दौरा केला. याबाबत कमालीची गोपनीयता ठेवण्यात आली. यापूर्वीच कांदा निर्यातीवरील निर्बंधामुळे मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. आता कांद्याला दोन पैसे मिळायला लागले तर लगेचच बफर स्टॉक बाजारात उतरवण्याची तयारी सुरू असल्याने नाराजी आहे. त्यामुळे लोकसभेसारखाच कांदा सत्ताधाऱ्यांना विधानसभेतही वांदा करणार का, याकडे लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील संपूर्ण कांद्याचा बाजारभाव तसेच कांद्याविषयी संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.